मृत्यू येण्याआधी मनुष्याला मिळतात हे पाच संकेत. गरुड पुराण रहस्य. गरुड पुराणानुसार मृत्यू येण्याआधी मनुष्याला देव देतात हे काही संकेत. गरुड पुराण रहस्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आत्म्याला शस्त्र कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी ओलं करू शकत नाही, वारा आत्म्याला सुकवू शकत नाही. म्हणजेच माणसाच्या शरीरात असलेली आत्मा ही अमर आहे, तिला कोणीही मारू शकत नाही. पण माणसाचे शरीर अमर नाही, त्याचा मृत्यू एक ना एक दिवस होणारच आहे. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू हा निश्चित आहे, म्हणजेच अटळ आहे. जेव्हा माणूस या भौतिक जगात जन्म घेतो तेव्हाच त्याचा मृत्यूचा वेळ आणि मृत्यूचे कारण निश्चित होऊन जाते. मृत्यू हा एक असा विषय आहे ज्याबद्दल प्रत्येक माणसाला जाणून घेण्याची उत्सुकता असते. मृत्यूपूर्वी होणारे भास, मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, पूर्वजन्म आणि पुनर्जन्माचे सत्य इत्यादी काही असे प्रश्न आहेत जे प्रत्येकाच्या मनात उठतच असतात. पण आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये, खास करून गरुड पुराणामध्ये मृत्यूशी संबंधित जवळजवळ सर्व रहस्य उघडकीस आली आहेत. गरुड पुराणामध्ये जीवनापासून मृत्यूपर्यंत आणि त्यानंतर आत्म्याच्या प्रवासाबद्दल अत्यंत सविस्तर माहिती दिली आहे. गरुड पुराणात भगवान श्री विष्णूंनी गरुडाला मृत्यूनंतर घडणाऱ्या घटनांबद्दल, नरकलोक, नरकलोकातील यातना, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकानंतर पुनर्जन्म या सर्व गोष्टीबद्दल सांगितले आहे. व जन्मलेला प्रत्येक जीव जीवन आणि मृत्यूच्या चक्रात अडकलेला आहे. जसा जन्म सत्य आहे तसेच मृत्यू देखील एक शाश्वत सत्य आहे, ज्याला कोणीही नाकारू शकत नाही, बदलू शकत नाही. त्यामुळे मृत्यूवर विजय मिळवणे अशक्य आहे. देवाच्या इच्छेशिवाय कोणताही माणूस त्याच्या ठरलेल्या आयुष्यापेक्षा एक क्षण जास्त जिवंत राहू शकत नाही. आणि प्रत्येक व्यक्ती जीवनाच्या या कटू सत्याला ओळखून आहे, तरीही मृत्यूबद्दल तो अत्यंत भयभीत असतो. मित्रांनो, गरुड पुराणात काही असे संकेत दिले आहेत जे आपल्याला समजले तर आपण आधीच ओळखू शकतो की आपला मृत्यू आता अत्यंत जवळ आला आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सांगते की भगवान विष्णूंनी गरुडजींना मृत्यूपूर्वी मिळणारे असे कोणते संकेत सांगितले आहेत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या Marathi mangal चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
जेणेकरून तुम्हाला अशाच आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायला विसरू नका व मित्रपरिवारासोबत शेअर देखील नक्की करा. पहिला संकेत असा आहे की गरुड पुराणानुसार जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याची सावली त्याची साथ सोडून देते. अशा माणसाला तेल आणि पाण्यात स्वतःची सावली किंवा प्रतिबिंब दिसत नाही. जर कोणत्या व्यक्तीसोबत असे घडत असेल तर त्याने समजावे की त्याचा अंतिम वेळ म्हणजेच त्याचा मृत्यू आता जवळ आला आहे. मित्रांनो, दुसरा संकेत आहे तो म्हणजे असा आहे की जेव्हा एखाद्या माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याला आपल्या आजूबाजूला आपले पूर्वज किंवा आपले पितर दिसू लागतात. त्याला आपल्या जवळ आपले पूर्वज म्हणजेच आपल्या पितरांची उपस्थिती जाणवते. ते त्याच्या आजूबाजूला सावल्यामध्ये फिरतात असे त्याला भास होतात व त्याला नीट समजते की त्याच्या मृत्यूची वेळ आता अत्यंत जवळ आली आहे. मित्रांनो, मृत्यूनंतर दिसणारा तिसरा संकेत असा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याला आपल्या शरीरातून एक विचित्र असा वास म्हणजे दुर्गंध येऊ लागतो, जो त्याला अजिबात आवडत नाही. हा अशी दुर्गंध सुंघताच त्या माणसाने समजावे की त्याचा अंत म्हणजेच त्याचा मृत्यू अत्यंत जवळ आला आहे. मित्रांनो, मृत्यू येण्याआधीचा चौथा संकेत असा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो आणि तो आरशात आपला चेहरा म्हणजेच आपले प्रतिबिंब पाहतो तेव्हा त्याला आपल्या चेहऱ्याच्या जागी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा दिसतो किंवा बऱ्याच वेळा त्याला स्वतःच विद्रूप चेहरा देखील दिसतो किंवा आरसा त्याला येणाऱ्या मृत्यूबद्दल चेतावणी किंवा संकेत देत असतो. म्हणून जेव्हा एखाद्या माणसाला आरशात आपला चेहरा विद्रूप दिसतो किंवा आपल्या चेहऱ्याच्या जागी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा दिसतो तेव्हा त्याने समजावे की त्याचा मृत्यूचा वेळ आता जवळ आला आहे. तर मृत्यू येण्याआधीचा हा अत्यंत महत्त्वाचा संकेत त्या व्यक्तीला दिसू शकतो. मृत्यूनंतरचा पाचवा संकेत, जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचे शरीर पिवळे आणि हलके लाल दिसू लागते. त्याची त्वचा आतून जळू लागते. जर एखादा व्यक्ती पापी असेल तर त्याला नरकात जाण्याची जाणीव आधीच होऊ लागते आणि त्याची त्वचा आतून जळू लागते, त्यामुळे त्याला खूपच त्रास होतो. जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याला सूर्य आणि चंद्राचा प्रकाश दिसणे बंद होते. बऱ्याच वेळा त्याला चंद्र तुटलेला दिसू लागतो. जेव्हा माणसाचा मृत्यू अत्यंत जवळ येतो तेव्हा त्याची जीभ थोडी ऐंठू लागते, नाक आणि तोंड थोडे कठोर होतात आणि त्यातून पू येऊ लागतो. यामुळे येणाऱ्या दुर्गंधीमुळे तो त्रस्त होतो आणि मृत्यूची इच्छा करू लागतो. जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याच्या डोळ्याची दृष्टी इतकी कमजोर होते की त्याला आजूबाजूला बसलेले लोकही दिसत नाहीत. म्हणजेच त्याच्या डोळ्याची दृष्टी अत्यंत कमी होऊ लागते. ज्या माणसाने जीवनात चांगले कर्म केलेले असतात, ज्याने आपल्या जीवनात पुण्य कमावलेले असते, त्याला जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर एक दिव्य प्रकाशाची अनुभूती येते. आणि मित्रांनो, असा व्यक्ती मृत्यूला घाबरत नाही. पण ज्या व्यक्तीने पाप केलेले असतात त्याला मृत्यूचा क्षण जवळ आल्यावर आपल्या डोळ्यासमोर भयंकर रूपाचे यमदूत दिसू लागतात, ज्यामुळे तो व्यक्ती घाबरून थरथरू जाऊ लागतो आणि आपल्या पापकर्मांना दोष देऊ लागतो. तर मित्रांनो, हे होते मृत्यू येण्याआधीचे महत्त्वाचे संकेत, जे सांगतात की मनुष्याचा मृत्यू जवळ आला आहे. मित्रांनो, आजची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व Marathi mangal या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तसेच आपल्या जीवनात नेहमी चांगले सत्कर्म करा. चांगले कर्मच तुम्हाला मोक्ष प्राप्त करून देतील व तुम्हाला भगवान श्रीकृष्णाच्या धाम म्हणजेच वैकुंठ लोकात घेऊन जातील. मित्रांनो, उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण.